सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुबकेदार, बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार. लुक लुक डोळे बघती, खुट्ट खुट्ट कान ऐकती, भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर, धडपड करी फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार.
जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.